हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, Swami Om ताई.
हां, बोला ना ताई.
हां, मला अनुभव शेअर करायचा होता ताई एक.
हां, बोला ना ताई. कुठून बोलताय?
हां, मग ही वेळ मी पुण्याहून हडपसरवरून बोलते ताई.
अच्छा, नाव सांगायचंय का?
हां, माझं नाव रसिका ढावरे. मी पुण्याहून हडपसरमधून बोलते.
हां, हां, बोला ताई. काय अनुभव आला?
हां हां, अनुभव असा आहे की मी जवळजवळ आता 4 वर्षापासून स्वामी सेवेत आहे.
हां, हां.
मी आणि आम्ही चौघी बहिणी आहेत. तर माझी मोठी बहीण पण स्वामी सेवेत आली आता 2 वर्ष झाले.
हां.
2 वर्षापासून माझी धाकटी बहीण ती पण स्वामी सेवेत आहे.
अरे!
हां, हो, आम्ही सगळे स्वामी सेवेकरी आहेत.
हां. हां, हां.
आणि अनुभव असा झाला ताई, माझी मोठी बहीण पनवेलला असती.
बरं. हां.
तर हां, तर मागच्या शुक्रवारी तिच्याकडे आम्ही गेलो. ॲक्च्युली दिवाळीला जायचं होतं, तर दिवाळीला जमलं नाही. तर मग आम्ही शुक्रवारी तिच्याकडे गेलो होतो पनवेलला.
हां, हां. हां. अच्छा.
तर हां, तर पनवेलला कोण, मी, माझा मोठा मुलगा, तो आता 18 वर्षाचा आहे, आणि धाकटी बहीण, हो, धाकटी बहीण आणि तिची छोटी मुलगी 1.5 वर्षाची, तिचे मिस्टर, असे आम्ही चौघेजण पनवेलला गेलो.
अरे बापरे! हां. हां, हां.
दुसऱ्या दिवशी अचानक ठरलं की मुंबई दर्शन करूया म्हणून.
हं. हं.
तर मुंबई दर्शन करायचं म्हणून आम्ही ठीक आहे ठरवलं आणि मग त्या दिवशी मग आम्ही शनिवारी दर्शन करायला निघालो.
हां.
तर मुंबई दर्शन मग सकाळी आम्ही लोकल प्रवास केला. सकाळी लोकल
हां, बरोबर. लोकलनेच जावं लागतं.
तिकीट वगैरे काढली, पूर्ण दिवस हो लोकलचाच प्रवास केला.
हां.
पॉईंट वगैरे सगळे पाहिले. खूप छान आमचं म्हणजे मुंबई दर्शन, सगळं दर्शन वगैरे झालं.
अरे वाह! हां.
संध्याकाळी मग आमचं लास्ट पॉईंट हा होता महालक्ष्मी मंदिर.
हां.
महालक्ष्मी मंदिर आम्ही जवळजवळ हां, महालक्ष्मी मंदिर वगैरे पाहिलं आम्ही.
हां, बरोबर. हां.
8:30-9 पर्यंत आमचा तो लास्ट पॉईंट झाला बघून वगैरे.
हां.
मग ती मुंबई दर्शनची जी प्रायव्हेट बस बुक केली होती त्यांनी मग आम्हाला असं सांगितलं, ॲक्च्युली आम्हाला CSTला पुन्हा परत जायचं होतं. तर त्यांनी काय सांगितलं की लहान वगैरे आहेत, तर त्यापेक्षा तुम्ही अंधेरी होते का आम्ही तिकडे उतरलो आणि तिथून तुम्ही मग त्याच तिकीटवर तुम्ही पुन्हा CSTला जाऊन म्हणजे डायरेक्ट पनवेलला तुम्ही जाऊ शकता, पनवेलच्या स्टॉपला.
हां. हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
हां, तर मग आम्ही ठीक आहे म्हटलं, कारण की माझ्या मोठ्या बहिणीची पण 3 मुली होत्या. मोठी मुलगी आहे आणि 2 लहान मुली होत्या.
अच्छा, अच्छा. हां.
आणि एकंदरीत मग आता 9, 9:30 होऊन गेलेत म्हणून आम्ही विचार केला की एवढं लांब परत CSTला जाण्याच्या ऐवजी आपण डायरेक्ट पनवेललाच जाऊया म्हणून.
हां.
तर मग आम्ही 10ची परत लोकल रिटर्न होती पनवेलला.
अच्छा. हां. हां.
आम्ही 9:45ला येऊन थांबलो तिथे त्या ह्याचा लोकल जिथून निघतात ना तिथे.
हां. हां. हां, हां. प्लॅटफॉर्म.
आणि आमचा सगळ्यां हां हो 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 प्लॅटफॉर्मवर तिथे येऊन थांबलो.
अच्छा. प्लॅटफॉर्मवरच ना की दादर VT स्टेशनला? हां, हां, हां.
आणि आमचा पहिलाच प्रवास होता.
स्टेशन.
सकाळी प्रवास म्हणजे खूप छान झाला दिवसभर पण.
हां, हां, हां.
आणि लोकल आली बरं काय, आणि एक 2-3 डबे आम्ही जाऊ दिले, कारण की त्यात गर्दी वगैरे होती.
हं. हं, हं.
आणि मग चौथ्या पाचव्या डब्यामध्ये मग माझी मोठी बहीण, तिची मुलं आणि छोटी बहीण, माझा मुलगा, सगळेजण
हां.
आला नाही त्याच्यामध्ये, कारण की गर्दी होती त्याच्यामध्ये.
काय सगळेजण काय?
चढायला लागलो आम्ही लोकलमध्ये.
हॅलो, सगळे अच्छा, अच्छा.
हां.
हां, हां, हां.
हां, चढले, बाकीचे सगळे चढले.
हं.
मी चढायचा प्रयत्न करते पण मला काही चढता येईना, कारण की गर्दी खूप होती आणि लोकल स्टार्ट झाली ताई.
हां.
आणि चालली आणि मग ते आतले लोक म्हणायला लागले की सोडा सोडा सोडा. आणि मला काय आता मी पहिल्यांदाच हो चालू ट्रेन.
हां. बरोबर, चालू ट्रेन आणि हो.
मग ताई काय झालं, मी सोडून दिलं आणि मी पडले त्यातनं.
हां. बापरे!
पडले चालतं म्हणजे हो पडले मी.
हां. हां.
आणि ताई तुम्हाला मी सांगते, पडले तर पडल्यानंतर आपला तोल डायरेक्ट त्या खाली गेला, खाली.
तोल काय? हां, मग प्लॅटफॉर्मवर पडला ना?
हो प्लॅटफॉर्मला. तर मी पडले ताई, तर मला अक्षरशः उजव्या साईडला खेचला गेलो जोरात.
हां. अय्या!
हां, इतक्या जोरात खेचलं गेलं तर मी ह्या लोकलच्या डाव्या बाजूला मी पडले असते तर मी वाचू शकले नसते.
बाप!
आणि ह्या साईडला उजव्या साईडला पडले मी जोरात. आणि हे माझी परिस्थिती बघून माझी छोटी बहीण आहे, 1.5 वर्षाचं बाळ आहे, तिच्या मिस्टरांनी तिला घेतलं होतं, तिने उडी ठोकली माझ्यासाठी की काय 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 करणार म्हणून.
हां, हां. हं.
आणि हे बघून
बरोबर. आई गं!
मोठा
हां.
दोघी मागे राहिलोय म्हणून.
<coughs> हां, हां.
हां, तर मग मी पडले गेले, पण मला लागलं नाही, काही झालं नाही.
हां.
माझी बहीण पण तिने सुद्धा माझ्यासाठी उडी ठोकली, तर ती थोडंसं तिला घसरली, ती घसरत आली, पण ती पण उजव्या साईडला पडली.
हां. आई गं!
आम्ही दोघी पण हे झालो.
अरे बापरे!
आणि मुलगा पण ताई त्यांनी लोकल स्टार्ट फास्ट झाली आणि आम्ही दोघी पडल्यानंतर बघितल्यानंतर मुलांनी पण चालत्या लोकलमधून उडी मारली ताई.
आई गं!
हो, चालत्या लोकलमधून उडी मारली. आम्ही तिघंही बाहेर, मी पण पडले, पण आमच्या दोघींचं म्हणजे इतकी स्वामींची कृपा झाली त्या त्या दिवशी. परवा सांगतं शनिवारच्या दिवशी सांगते, म्हणजे आमचा तोल गेला असता, आम्ही दोघीही गेलो असतो लोकलच्या
बापरे! नवीन जन्म झाला.
ट्रेनच्या खाली. हो, नवीन.
स्वामींची कृपा ताई.
हो, मला अंगावर ताई शहारा येतोय.
माहित आहे, आम्ही डोळ्याने पाहिले ना ताई समक्ष.
म्हणजे आम्ही हो, आणि सगळे तिथे इतकी गर्दी झाली, पोलिस धावून आले. तेच म्हणलं की आता म्हणजे आम्ही इतक्या इतक्या म्हणजे गोष्टी बघतो ना, म्हटले की असं सहसा वाचतच नाही कोणी. तुम्ही एक सोडून दोघं सोडून, आणि मुलांनी तुमच्यासाठी जो उडी खाल्ली म्हटले.
हो.
मग असं काही काही वेळेला कोण कोण असं डायरेक्ट चालत्या गाडीतून
प्लॅटफॉर्म खाली, गाडी खाली जातं, चाकांखाली. जेव्हा अशी उडी मारली तर, कारण तो विरुद्ध दिशा येते ना ताई.
डायरेक्ट जातात म्हटले. हो, विरुद्ध दिशा येते. पर त्या दिवशी ताई तुम्हाला सांगते, इतकी म्हणजे आमच्यावर स्वामी कृपा झाली ना ताई, मला कहाणी म्हणजे मी पडले आणि पडून सुद्धा मी पटकन उठून तशीच एका सेकंडमध्ये बहिणीकडे गेले, तिला काय झालंय का पाहायला.
हां. हं. आई गं! हां.
बहीण पण पटकन उठून माझ्याजवळ आली, परत मुलगा आला.
बापरे!
आम्ही तिघं पण एकमेकांना म्हणजे विचारपूस करतोय की काय कोणाला झालं का, काही झालं नाही.
हां.
अगदी त्या दिवशी इतका गोंधळ झाला, त्या ताई म्हणजे माझी बहीण ज्या डब्यामध्ये बसली ना त्याच्यामध्ये पण गोंधळ उडाला. मग त्यातली लोक म्हणायला लागले की नाही नाही, ते साईडला पडले, काही काळजी करू नका, हे करू नका.
बापरे!
तिकडच्या पोलिसांनी आम्हाला सावरलं. मग एक तिथे एक लेडी डॉक्टर असतात असं, म्हणजे तिथं प्रत्येक प्लॅटफॉर्मला असतात डॉक्टर वाटतं.
हो हो, असतात.
त्या हो, त्या धावून आल्या. मी उठले ताई, पण ताई मी सांगते मला अक्षरशः काडीचाही धक्का लागला नाही मला पूर्ण.
बापरे! बघा.
हो, मी पडून सुद्धा बहीण अशी थोडीशी घसरली, थोडंसं तिच्या हाताला म्हणजे हलका मुक्का मार लागला.
हां, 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 हां.
मुलांनी तर ताई उडी ठोकली त्याच्यातनं, तुम्हाला सांगते.
बापरे! पण कधीही ना ताई चालू ट्रेनमधनं उडी कधीच मारायची नाही, सांगून ठेवा मुलांना.
थोडासा पाय. हो ताई, पर काय अशी कंडिशन झाली होती ना, तो सुद्धा घाबरला की आपली आई आणि माझी बहीण आम्ही खाली राहिलोय, काय करणार ना.
नाही. हां.
आणि रात्रीची वेळ होती, 10 वाजले होते आणि जेंट्स फक्त.
बापरे! त्यावेळेला खरी तर ट्रेनला एवढी गर्दी नसते ताई.
आणि गर्दी होती त्या दिवशी ताई. आम्ही म्हणजे ना, हो होती गर्दी.
होती का?
ते जास्त करून बघा फेरीवाले वगैरे असतात बघा, हां हां हां, ते जास्त होते.
अच्छा. हां, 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 हां. बरोबर.
आणि मला ॲक्च्युली नाही का सुचलं नाही ते जास्त करून.
हं.
आता चढायचं ट्रेनमध्ये आपल्याला एक, आता ते मुंबईचे लोक आहेत त्यांना माहिती झालेले आहे. आम्ही सकाळी जेव्हा बसलो होतो त्या दिवशी आम्हाला एकदम छान आम्ही म्हणजे बसलो वगैरे, पण संध्याकाळी एवढी कल्पना नाही.
हो, बरं.
तिथून आणि हां तिथून येताना थोडीशी भरूनच आली.
हां.
आणि जास्त करून लोक ते जे पकडतात ना लोकल, तिथे त्यामध्येच उभी होती, मला जायला चान्सच नाही असं झालं. आणि तिथं 2च मिनटं, 2 मिनटं पण म्हणता येणार नाही.
बापरे! म्हणजे अंगावर शहारे येणारा प्रसंग आहे ताई.
हो, खूप भयानक.
आपल्या त्या वैद्यताई आहेत बघा, फार पूर्वी त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे.
हां.
तर त्यांचे दोन्ही पाय गेलेत ताई. त्यांना ड्युटीवर जाणं शक्य नाही, काही नाही. आता म्हणजे बिचाऱ्या त्याच स्वामी सेवा त्यांनी अजूनही सोडली नाही. पण त्या काय सहन करतायत ना ते केंद्रे दादांना आम्हालाच माहिती आहे ते.
हो ना ताई, इतका म्हणजे आम्ही म्हणजे इतकं म्हणजे मी अजूनही माझ्या तोंडातून ना म्हणजे मी किती आभार व्यक्त करू स्वामींना, मला तेच कळत नाहीये ताई. मी पडलेच पडले, माझ्यासोबत माझी बहीण पण, परत माझा मुलगा पण त्याच्या पाठोपाठ आम्ही आलो.
<coughs>
म्हणजे आम्हाला इतकं त्या दिवशी शॉकिंग अनुभव होता. पर ताई मी इतकी पटकन उठले, बहिणीला सावरलं आणि मी त्या क्षणाला हात जोडले, म्हणजे आपल्याला कुठे काय झालेलं नाहीये. आम्ही तिथेच आभार मानले स्वामींचे हो माहिती आहे का, म्हणजे तो दिवस इतका भयानक गेला आमच्यासाठी खूप.
याचा आभार. खरंच, खरंच, खरंच. बरं.
पण आम्ही ह्यातनं म्हणजे दोन म्हणजे एक जवळजवळ 15-20 मिनिटं आम्हाला कळलंच नाही की काय झाले.
खरंच, खरंच.
तर आम्हाला पटापट
बापरे! आणि तुम्ही स्वामी सेवेत कधीपासून आहात ताई?
4 वर्ष झाले ताई आम्ही स्वामी सेवेत आहे मी.
अरे वाह! बघा ताई 4 वर्षात एवढं तुम्हाला सावरलं, अजून काय पाहिजे?
हो ताई, माझ्याकडे इतके अनुभव आहेत स्वामी सेवेचे, तुम्हाला सांगते खूप आहे ताई अनुभव. पण हा
करत जा ना ताई, नेहमी शेअर करत जा.
हो ताई नक्की करेल. पण हा परवाचा अनुभव आहे ना इतका मोठा होता ना.
हां, मी आज शेअर करते हां ताई. अतिशय म्हणजे मोठा म्हणजे अगदी ताई अंगावर शहारे आले हो ऐकून. आम्ही हे सगळं डोळ्याने पाहत आलो ना, 30 वर्ष अपडाऊन केले ना ट्रेनने.
हो ना तर हो
छोटीशी चूक पण फार महागात पडते, जीवावर बेतते.
हो ना. आणि कसं झालं, मी पण तेच म्हणलं, म्हणजे आपल्या पाठीशी बघा, मी असं फार काय आपण काय एक एक दोन दोन तास पूजा करत नाही, पण जी काही स्वामी सेवा करते ती स्वामींना मान्य आहे. आणि त्या दिवशी ताई इतकं म्हणजे इतकं आम्ही थोडक्यात वाचलोय ताई, खूप वाचलोय माहिती आहे का.
खरंच, खरंच, खरंच.
म्हणजे मला ते कधी शेअर करू आणि तुम्हाला सांगू, मी तुमचा चॅनल बघते ताई, नेहमी बघते, मग मी कमेंट करत नाही पण बघत असते आपल्याला जेव्हा तेव्हा मी टाइम.
बरं. हो ना. नाही, नाही, कमेंट करायची ताई.
हो हां
आणि कसं त्या ताईंनी एवढा आपल्याला अनुभव शेअर केलेला असतो ना, तर कमेंट केलीच पाहिजे.
हो बर बर, इथून पुढे करेल ताई.
हां. कमीत कमी एवढं तरी करायचं की तुम्ही कुठून ऐकताय, कुठून स्वामी सेवक आहात, कुठले स्वामी सेवक आहात, एवढं तरी आपण करू शकतो.
हां बर बर बर, करेल ताई, ह्याच्या पुढे करेल मी.
जास्त नाही लिहिता आलं तरी.
हां हो.
हां. हां ताई, मी शेअर करते हां.
तर हा अनुभव मला शेअर करण्यासाठी म्हटलं फोन करावं म्हटलं.
हं.
4-5 दिवस झाले मी थोडंसं बिझीच होते, म्हटलं फोन करून तुम्हाला सांगावं अनुभव म्हटलं.
अच्छा. <chuckles>
पर मला इतका छान म्हणजे छान त्या दिवशी वाटलं ना. आणि तुम्हाला खरं सांगते, स्वामींचं खूप खूप म्हणजे आपले आई वडील कसे आपल्याला जपतात आणि काळजी घेतात तसंच ते आपलं घेतात.
खरंच, खरंच, खरंच. तसं जपतात आपल्याला.
तुम्हाला सांगते त्या दिवशी अक्षरशः आम्ही खूप घाबरलो होतो, पण नंतरची पण ट्रेन आम्हाला इतकी पटकन मिळाली. तिकडे जे पोलीस वगैरे असतात, डॉक्टर होते, त्यांची इतकी पटापट.
हो, हो.
हो
सगळी सुविधा आहे आता. पूर्वी एवढं नव्हतं पण आता तर खूपच अलर्ट आहे. आणि प्रत्येक प्लॅटफॉर्मला, प्रत्येक ठिकाणी CCTV आहेत, वायफायचं कनेक्शन फ्री आहे.
हो
खूप छान-छान सोयी दिलेल्या आहेत आता रेल्वेने.
हो ना. हो नाही, त्या दिवशी पण ताई इतके म्हणजे माणसं पण आम्हाला खूप चांगली मिळाली त्या दिवशी. पोलीस तर होतेच, ते आमच्यासाठी थांबले होते.
हो ना. नाही, नाही, मुंबईची माणसं खूप चांगली आहेत ताई.
हो खूप ताई, खूप खूप मस्त.
ओळख नाही लागत मुंबईच्या माणसांना, पटकन धावून येतात एकमेकासाठी.
हो ना ताई, इतके पटापट धावून आले. ताई पण पुढच्या स्टेशनला गेली, तिला परत रिटर्न मिळाली.
हो.
तिकडं पण त्यांना खूप पटापट पोलिसांनी मदत केली. आणि आम्हाला नंतर शेवटपर्यंत 2 गार्ड होते दुसऱ्या स्टेशनला जाईपर्यंत, त्यांनी तिथपर्यंत येऊन आमच्यासाठी म्हणजे प्रवास केला.
हो. बघा. बघा.
कारण की आम्ही जास्त लेडीज लोक जास्त होती, लहान मुलं होते.
हां, नाही, नाही, असतातच रात्री गार्ड असतातच, सिक्युरिटी गार्ड.
हो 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 ना, इतका छान अनुभव होता ना त्या दिवशीचा.
खूप छान ताई.
आणि मेन म्हणजे खूप छान, म्हणजे पुनर्जन्मच झालाय आमचा तिघांचा असंच थोडक्यातच.
खरंच, खरं पुनर्जन्म झाला.
हो हो ताई.
खरंय, खरंय.
हां हो हो चालेल चालेल.
मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी Samarth.
Thank you ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
हां.